राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत यंदा अनेक नेते इकडचे तिकडे गेले. असंच एक पक्षांतर काँग्रेसमधून शिंदे सेनेत झालं होतं. काँग्रेसच्या प्रवक्त्या डॉक्टर Hemlata Patil यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यानं राजीनामा दिला आणि सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी शिंदे सेनेत प्रवेश केला होता. मात्र आता अचानक शिंदे सेनेचा राजीनामा दिलाय. 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची अपेक्षा असताना ही जागा उद्धव सेनेला सोडण्यात आल्यानं डॉक्टर पाटील यांनी राजीनामा दिला होता. तसंच 1.5 महिन्यांपूर्वी त्यांनी दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला होता. मात्र आता आपण पक्षाला न्याय देऊ शकत नाही किंवा काम करू शकत नसल्यानं राजीनामा दिल्याचं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं.
गेल्या 35 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी इच्छुक असताना मला उमेदवारी नाही मिळाली म्हणून मी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता. त्यानंतर मी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. परंतु शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये मी या पक्षाला आणि पक्षामध्ये काम करताना योग्य तो न्याय देऊ शकत नाही, योग्य ते काम करू शकत नाही अशी माझी स्वतःची प्रामाणिक भावना झाली आणि त्या भावनेला साक्षी ठेवून मी यानंतर या पक्षामध्ये काम करायचं नाही असं ठरवलं आहे. कारण एखाद्या पक्षामध्ये आपण काम करताना त्या प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, त्या पक्षाला योग्य तो न्याय दिला पाहिजे, परंतु तसा न्याय मी देऊ शकत नाही. त्यामुळे सध्या मी कोणत्याही पक्षामध्ये काम नाही करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून एक सामाजिक चळवळीमधून अनेक संघटनांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांच्या सोबतच आहे आणि यापुढेही मी आपल्या सर्वांच्या सोबत राहील. आजपर्यंत आपण जसं सर्वांनी मला सहकार्य दिलं, आशीर्वाद दिले, तसेच आशीर्वाद यापुढेही द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
Hemlata Patil यांनी पक्ष सोडण्याचं कारण सांगितलेलं नाही, त्यामुळे नाराजीमधून पक्ष सोडला की आणखी काही कारण आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.